नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर्वांना. आज अतिशय खूप आनंदाचा दिवस आहे. आमचे सुधीर वाघमारे सर ह्या कॉम्प्लेक्ससाठी एक जिवंत प्रेरणा आहे. त्यांच्याकडनं तुम्हाला शिकायला मिळेल. एक शिक्षक हजारो विद्यार्थी घडवतो. मला आनंद ह्या क्षणाचा ह्यासाठी वाटतोय की अशा महान विभूतीची आपण कदर केली पाहिजे. ह्या कॉम्प्लेक्समध्ये काही वर्षापूर्वी 19चा वर्ल्ड कप झाला आणि या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये पृथ्वी शहा राहत होते. आपल्या कॉम्प्लेक्सचं दुर्भाग्य आहे की त्याला त्या या ठिकाणी बोलून गौरवण्यात आलं नाही. ही खूप खेदाची गोष्ट आहे. या कॉम्प्लेक्समध्ये 101 हिरे आहेत, त्या हिऱ्यांची पारख करता आली पाहिजे. दोन शब्दाचं त्याचं अभिनंदन, दोन गोष्टींचं त्यांना जर पुष्पगुच्छ देऊन जर त्यांना गौरविण्यात आलं तर आपलं काही कमी होत नाही. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, आता ही खरी गोष्ट आहे की खोटी मला माहिती नाही. जीवदानी पायथ्याजवळ उषा मंगेशकरांचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक जे TV show host करतात अवधूत गुप्ते, ते सुद्धा आपल्या कॉम्प्लेक्सचे रहिवासी ह्या जास्वंदीमध्ये राहत होते. हे कदाचित कोणाला माहिती नसेल, परंतु त्यांच्या मुखातनं ऐकलेलं मी स्वतः त्याने ह्या परांजपे कॉलनीचं नाव घेतलं की मी जास्वंदी बिल्डिंगमध्ये विरारलाच राहत होतो. आज ते कुठच्या कुठे पोहोचलेले आहेत. तर सर्वांना ही विनंती करतो, जर असे हिरे कुठे लपले असतील आणि कुठे त्यांचा उदो उदो होत असेल तर कॉम्प्लेक्सचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि रहिवासी यांना कळकळीची विनंती आहे की अशा या व्यक्तिमत्वाला कधीही तुम्ही विसरू नका. हेच मी तुम्हाला सर्वांना सांगतो. सरांचा या ठिकाणी गौरव करण्याचा उद्देश फक्त एकच की हे सर आपल्यासाठी एक जिवंत प्रेरणा आहे आणि त्यांच्यापासनं ती प्रेरणा घेऊन आपण पुढे जायचं आहे, एवढेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद. आणि सरांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी माईक देतो.
एरवी मी खूप बोलतो, पण आता नाही बोलता येणार मला, कारण बोलती बंद केलेली आहे. प्रेमाची शाल जी तुम्ही माझ्या पाठीवरती दिलात आणि हा सन्मानाचा फेटा बांधलात. गेल्या वर्षी राज्यस्तरीय पुरस्कार मला ज्या वेळेला मिळाला दादरला, त्यावेळेलाही जेवढा आनंद मला झाला नव्हता तेवढा किंवा त्याच्यापेक्षाही अधिक आनंद मला आज या ठिकाणी होतोय. आपण ही माझ्यावरती जी प्रेमाची शाल पांघरलात त्याच्याबद्दल अगदी मनापासून तुमचा आभार जे आहे ते व्यक्त करतो. आणि खूप सरप्रायझिंग आहे, मला बिलकुल माहिती नव्हतं, कारण पात्रे साहेबांची मुलगी जी आहे ती आली आणि त्यांनी सांगितले, काका तुम्हाला जो पुरस्कार मिळाला आहे त्याचा मला एक फोटो घ्यायचा आहे. मला वाटलं काहीतरी त्याच्यावरची डिझाईन वगैरे घ्यायची असेल. मी म्हटलं घे बेटा, समोरच मी लावलेलं होतं, ते घेतलं आणि त्याच्या पाठीमागं एवढं षडयंत्र माझ्या विरोधात रचलं गेलं आहे आणि मला सगळ्यांच्या समोर या ठिकाणी बोलवलं जाईल अजिबात कल्पना नव्हती. पण तरीसुद्धा आपण हा जो विश्वास दिलेला आहे की सगळे म्हणतात त्याप्रमाणे की शिक्षक असल्यामुळे ते कामच आहे आणि व्हाईस प्रिन्सिपल पद माझ्याकडे असल्यामुळेही विद्यार्थ्यांच्या प्रती एक मोठी जबाबदारी जी आहे ती आपल्यावरती येते. एक साधा किस्सा मी फक्त सांगतो. मिसेसबरोबर मी डीमार्टला गेलो होतो आणि डीमार्टच्या त्या प्रचंड गर्दीमध्ये काही वस्तू घेत असताना वाघमारे सर अशी मला हाक ऐकू आली. मला खूप कन्फ्यूज झालं, म्हणलं विरारमध्ये माझा स्टुडंट कसा काय असू शकेल, कारण मुंबई सेंट्रलला माझं कॉलेज आहे, इथं कसं काय तो विद्यार्थी असू शकेल. मी पाहिलं मागे वळून तर टक्कल पडलेलं, पोट सुटलेलं असं मोठा वाटणारा स्टुडंट जो आहे तो त्या ठिकाणी उभा होता. मी पाहिलं आणि तो जवळ आला आणि पटकन एवढ्या गर्दीमध्ये त्यानं माझ्या दोन्ही पायांना वाकून नमस्कार केला आणि सांगितलं की सर तुम्ही मला ओळखलं का? आता स्टुडंट आहे, सर म्हणतो आहे म्हटल्यानंतर मी सांगितलं की सॉरी बेटा, मी ओळखलं आहे पण नाव नाही लक्षात राहत, कारण हजारो विद्यार्थी या ठिकाणी हाताखालून जातात, तर नाही नाव नाही ओळखलं. त्यानं नाव सांगितलं आणि त्याने एक गोष्ट मला सांगितली की सर मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. त्याचं कारण असं की लायब्ररीमध्ये जी पुस्तकं असतात, जे मोठे ग्रंथ असतात, ते ग्रंथ विद्यार्थ्याला घरी घेऊन जायची परवानगी नसते. तर त्या विद्यार्थ्याला वाचनाची आवड होती आणि त्याने मला सांगितलं की सर मला एक लायब्ररीमधलं पुस्तक हवं आहे, पण लायब्ररीयन मला ते पुस्तक जे आहे ते घरी घेऊन जायला परवानगी देत नाही आहे. मी लायब्ररीमध्ये 5व्या मजल्यावरती गेलो आणि लायब्ररीयनला सांगितलं की हे पुस्तक तू माझ्या नावावरती लिही, ते पुस्तक मला दे. ते पुस्तक मी माझ्या नावावरती घेतलं आणि त्या विद्यार्थ्याला सांगितलं की हे तू घरी घेऊन जा, 8 दिवसानंतर परत घेऊन ये, परत मी ते तुला रिन्यू करून देतो. असं मी 15 दिवसांसाठी ते पुस्तक त्या विद्यार्थ्याला दिलं. त्यातून त्यानं प्रेरणा घेतली, खूप वाचन त्यानं करायला सुरुवात केली आणि आज त्या विद्यार्थ्याचा दादरमध्येही फ्लॅट आहे, दादरमध्येही त्याचं पुस्तकाचं दुकान आहे. आणि त्यानं सांगितलं की सर तुम्ही मला त्यावेळेला जे पुस्तक दिलं होतं त्याची आठवण माझ्या मनात आहे, त्यामुळे मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. असे अनेक प्रसंग आहेत, पण या सगळ्या प्रसंगाची इथे उजळणी करणार नाही. पुन्हा एकदा विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सनं हा जो माझा सन्मान केला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि हे सरप्राईज जे आहे ते मनापासून या ठिकाणी स्वीकारतो. Thank you, thank you very much, thank you.